काय का म्हातारे, एकटा एकटा चहा पिते का?
अरे अरे बाबा, किती एकली दिलं माझ्या नाताने. अंदर आले तुला चहा. मग हा नातू म्हणला, चला आता आपल्या माझ्या घरात जाऊन बसून चहा पिऊ.
म्हातारे, तुझी सून बघायची का तुला?
अरे बाबा, माझी सून काय भटक भवानी, भटक भवानी आहे.
थांब, तुला सून दाखवतो.
तिला काय आहे मागे ना मोर आख्या ना पिछा. हा, अरे काय तिला करतो? हा हा
हे बघ, हे बघ, तुझी सून किती मस्त आहे.
हा, लय अयो लय भारी आहे रे. अगो बाय बाय बाय.
हा, मग भारी नाही का राहणार?
तुझा नाक, हा नखरा नखरा बघून घ्यावा नाही का तुझा तिचा.
रील स्टार आहे ती शेवटी. हिरोईन आहे.
अगो बाय बाय बाय.
हेच बायको आणू का मग?
हा ना, ठीक आहे.
हेच आणायचे ना?
हा बरे बाबा.
बरे ना?
हा, ती बोलणार नसली मला ना, मग ती घेऊन ये. हा हा.
अगं म्हातारे, ती हिरोईन आहे, ती कुठं मी कुठं.
<laughs> कोणाची लय लांबची काय रे?
लय लांबची नाही, तिला मी ओळखत पण नाही, ती मला ओळखत नाही.
ही करायची काय? ही करायची? हा,
नाही, काय सांगतोय ती, मी तिला ओळखत पण नाही. आपण जाऊ दे, मागणं टाकू नाही घे.
अरे राहू दे मग रे, मग हीच कर ना आपल्याला. जाऊ तर कोणाची असू दे, आपलं काय करतं आपल्याला काय तुझ्यापाशी मतलब आहे का? तिला आहे ना आणि ती घरात मस्त दाब दाबून घ्यायची, काम करून घ्यायची तिच्या कोण.
हा,
हा हा, आणि ती काय ना,
डायरेक्ट डायरेक्ट आपली डायरेक्ट नोकरानी बनवून ठेवू नाही का तिला?
हा हा, नोकरी नोकरी आणून ठेवायची.
हा.
तुला हे कर म्हणायचं, ते कर म्हणायचं. हा, आणि तिथं काय चालू नाही द्यायचं.
ए निकले, निकले,
ए बाबा,
ए निकले, अरे कुठे गेला बाबा तू?
अरे काय बाबा तू रे कुठे हिंडतो रे येड्यासारखा? हा, अरे काय रे?
मला कामच काय म्हातारे? अरे म्हातारे काय दाखवू राहिला तू?
काय रे?
ए काय तू म्हणतो रे दरिद्रिया, हिंडतो लोकांनी गंती जागी करतो. हा, तुला काय कळत नाही रे? हा हा, ए
ए होय, म्हातारे काय बोल राहिले?
अय म्हातारे,
येऊ नको, ए, येऊ नको रे. हा, जा तिकडे.
अगं माझा मित्र आहे तो, जीवलग मित्र आहे, तसं नको बोलू.
हा, नाही नाही नाही, त्याला मित्र आहे ना, तर मित्र इथं राहू दे.
तुला माहित आहे ना, लहानपणापासून तो माझ्या सोबतच आहे.
अरे नको, त्याला नको ना नेऊ पुढे, इथंच राहू दे.
गप्प आहे म्हातारे, माझा मित्र आहे.
हा, ए ए नको नेऊ रे, नको
चल रे निकले.
चाललो आम्ही.
नेऊ.
म्हातारे, माझा मित्र आहे तो, त्याला तसं बोलू नको बरं का, मनाला लावून घेईल तो.
अरे तुझा मित्र आहे, हे तुझा मित्र आहे तर मला ना, मला माहिती आहे, लहानपणापासून माहिती आहे, त्याला चपलांनी मारलेलं आहे त्याला.
बघ ना भाई, सकाळ सकाळी म्हातारे शिवाय द्यायला लागली. बघ म्हातारी अशी
हा,
हे काय म्हातारे, एकटा एकटा चहा पिते, नातवाला विचारत नाही.
आणि अरे अरे रुसून चालला.
चहा एकटा पिते. चल
मी याला
नाही,
आपण पिऊ
पाय
जाऊ दे, आपण इकडे पिऊ नाही का चहा,
मग.
याला याला
नाही हो बाई,
बिझनेस बनवून
याला पाय आहे ना,
चहा प्यायचं मला ना आता.
नाही प्यायचाच पिऊ.
याला याला पाय आहे ना.
चल, कुठं बाहेर कुठं पैसे घालत बसतो.
अरे मस्त फिरून पण येऊ मग.
अरे तो आपला भाऊ आहे.
अरे याला ना
चल, तुला घरातला एकदम स्पेशल चहा पाजतो, एकदम काळा काळा.
अरे काळा काळा चहा बी काही नाही, मस्त बाहेर जाऊ, फिरू आपण, तुला चहा पण पाजतो, बाहेर करतो.
कुठे बाहेर फिरतो? पावसा बिवसाचं वातावरण झालंय एक तर.
नाही रे पाऊस, मस्त फोटो बिटो काढ ना माझे, किती दिवस झाले फोटो नाही काढले तू. चल आवरायचं का तुला काही?
हा, त्या फोटोच्या नादामध्ये त्या बाबाकडे जावं लागलं होतं आपल्याला.
बाबा बिबा काही नाही, आवरायचंय का तुला? नाही तर असंच चल मग काय.
बस का, तुझ्या शब्दापुढे मी जाणार आहे का? तुझ्या शब्दापुढे पहिले पण नव्हतं आणि आता पण नाहीये.
चल.
मग शेठ, आयटम पाणी काय म्हणतो मग तुमचं?
अरे कसलं आयटम कसलं काय बाबा, माझ्या तर तुझी कधी
अरे बस का भाई, तुम्ही स्मार्ट माणसं, तुम्हाला आयटम नाही म्हटल्यावर.
आमच्या तोंडाकडे बघून वाटतं का तुला काही कसं?
मग
बरं जाऊ दे ना, तू एवढा मेकअप काय करतोय भाई? तुला काय पोरगी विरगी का? तू पोरगी विरगी एवढा मेकअप कर.
जाऊ दे, पटली तर पटली एखादी, काय गरीबाला होऊन जाईल एखादी.
पोरीच्या नादात.
एक तर म्हातारीला सोनं आणायची, म्हातारीला आता फोटो दाखवत होतो.
अरे ती म्हातारी कसली शिवी देते बाबा.
म्हातारी म्हातारी म्हणे तीच सून पाहिजे आपल्याला.
आणि ती काय असतो ती म्हातारी कशी शिवी देते
अरे म्हातारी काय म्हणती, म्हणे आपण आल्यावर ना घरात तिला सगळे काम करून घेऊ, हे करून घेऊ.
मग तरी अवघडच आहे हो तुमची.
म्हातारी डेंजर आहे आपली.
चल लवकर मग.
अरे मला एक पोरगी पटवायची आहे.
ए ए बाबा, काय जाऊन नाही लेकरं घेऊन जातो बा. अरे भाड खाऊ आहे ना, या काही काम नाही ना.
म्हातारे शांत हो.
हा?
तू चहा नाही दिला, तू चहा नाही दिला मला.
हा? अरे त्या नाही या. अरे तुम्हाला द्यायची आहे जा, तुम्हाला पैसा आहे, तुम्हाला पैसा आहे ना का?
नाही, आता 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 बाहेरच पिऊन येतो चहा.
अच्छा, आपचा पे बाबा.
लय पैसे माझ्याकडे, लय
अरे पैसा आहे रे बाबा तुम्हाला.
बहुत पैसा अपने पास.
हा? ए पैसा वाल्या कामाला जात्यात. हे दरिद्र आहे ना, माझ्या पोराला नाताला घेऊन हिंडतो, याला काय काम आहे का नाही? हा काय रे?
काय म्हातारे बाबा अवघड तुमची.
अरे ती म्हातारी लय जीव लावती रे, काय सांगू.
कशाची जीव लावती वाराणसी शिवाय ती म्हातारी.
अरे मग शिवणमध्ये प्रेम आहे, तुला नाही माहित आहे.
काय कसल्या शिव्यामध्ये प्रेम आहे? बस चल.
बरं ऐक ना, मला एकदा शर्ट दे ना.
मी करतो वाटतं तुला कपडे पण बोलू, शिवायला पण बोलू, कपडे पण बोलू.
काय करतो नाही आता.
तुझं कशाला थांबवला?
अरे तो मित्राचा भाऊ आहे ना शर्ट.
पुरीच्या वर नखरे होती तुझे तर. घे लवकर बोलव त्याला.
पोरीच्यावर नाही रे शर्ट दिलता.
गांड्या तुला काही काम नाही, हिंडतो बोंबला. शर्ट त्या शर्ट शर्ट करतोय रे.
धन्यवाद रे डॉन, तूच आपला भाऊ आहे नाही का? मग बाकीचा भाऊ काय म्हणतो आपला?
बर मजेत येतो.
मजेत आहे का?
हा, काही टेन्शन नको घेऊ त्याचं.
चाललो आता फिरायला सामान.
हम हे किसी से कम नहीं है.
हा, आता सामान विमान पटवतो नाही का, शर्ट बिर्ट घालतो.
हा.
एक काम कर ना, हे शर्ट घेऊन जाय घरी नाही का?
चल काढ. घाल ना तू, घाल ना तू शर्ट तर घाल. काय माणूस शर्ट नाही ना बदल का? अरे माझी बिल्डिंग आहे, तू घाल.
एखादी चला भाई, झाड आपलीच होती.
चल चहा तरी पिऊन घेऊ आपण.
मस्त चहा स्पेशल माझा, नकली पेत नाही घरी.
डायरेक्ट स्पेशल.
हा, एक तर त्या म्हाताऱ्याने शिव्या देऊन डोकं खराब केलं.
कोण चहा द्यावर
ए भो, भूक लागली ना, खारी बिरी घे ना.
जरा भाऊ, तुमचा स्पेशल चहा घेऊ ना भाऊ, बस का?
खारी बिरी घे.
खारी एक खारी घेऊन ना.
नाही नाही. हो आजी, खारी एक द्या. हा गरीब तर कुठे इथं म्हातारीने शिव्या देऊन डोक्याचा भोसडा केला माझा. खारी बिरी खाऊ दे जरा, भूक लागली.
ते म्हातारी लय जीव लावती रे साहिल्या, काय सांगू तुला.
अरे हो, सकाळ सकाळी शिव्या.
लहानपणापासून बघतो ना तू म्हातारीला.
आमच्या घरी यायची म्हातारी आहे, अशा शिव्या दिल्या मला, अशा शिव्या दिल्या. म्हातारी म्हणती भाड खाऊ येतो, माझ्या नाताला घेऊन जातो म्हणे रोज.
काही नाही, तू पण नातच लागतो त्यांचा.
अरे हा, पण मग शिव्या दिल्या ना मला.
एकच का रे?
तुला घ्यायची गरीब घे.
नको. आता तुला कोणता शूट करायचा एवढा संध्याकाळी?
भाई हे बाय, मला किती दिवस झाले मी फोटो काढले नाही. मस्त आहे बाय, असं गॉगल लावायचं, मस्त असे फोटो घ्यायचे भारी भारी नाही का, कुठेतरी जंगला बिंगलात नाही का.
काय तुला फोटोची आवड आहे भाई, मला डाय फोटो डाय काढूच वाटत नाही रे.
पागल आहे तू, कशा नाही का. हे बघ मस्त जंगलाच्या ह्याच्यात चल.
जाऊ दे, त्याच्यामुळे वाटतं मला सामान पटत नसतील माहितीये का.
हेच खरं आहे. चल निघले.
चला काढा गाडी,
माझे फोटो काढायचे बरं का भाई तुला.
काही विषय नाही ना, काढू ना. वडावं लागेल का?
अगं बाया बाया बाया, गाडी वाढावं लागते भाऊ. 3.5 किलो, 350 किलो हाते रे ते, 350 किलो.
थोडं हत्यार घेतली गरज होती का? आपली स्प्लेंडर घेतली असती ना.
काय सिलेंडर घेतो भाई. फोटो काढायचे नाही का, एकदम ब्रँडेड ब्रँडेड फोटो काढत नाही. 10-15 बोलल्या पण दोन नाही का आलो. नाही का?
मी बदला घेणार. ज्यांनी मला मारलं त्यांचा मी बदला घेणार. कोणाला सोडणार नाही.
घेऊन आलाय आज साहिल जंगला बिंगलामध्ये.
जंगलात असं नेचर कळतं का तुला?
आताच बाबाकडे जाऊन आलोय.
नेचर कळतं का तुला? बाबा बिबा काय नाही, बाबा सगळं खोटं सांगितलंय तुला.
आईला
घाबरायचं काय काय एवढं काय घाबरतो?
उद्या काय बरं फोटो काढला काय साहिल रे, जंगलामध्ये कावर आणलं रे तुम्हाला? तुला अजून कोणतं लोकेशन नाही का भेटलं?
अरे फोटो बिटो काढलाय लोकेशन. अरे सगळ्यात भारी लोकेशन आहे. फोटो घ्यायचे का तुझे?
काय जंगल में मंगल काम आहे भाऊ, त्या आपल्यासाठी नाही अशी जागा माहिती का?
सांग.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड साठी आहे.
हा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काही नाही, तुझे फोटो काढायचे का तुझं?
गर्लफ्रेंडने आपल्याला अरे फोटो बिटोची आवड नाही मला. एक काम कर, तू काढ नाही का?
तर माझं
पासवर्ड सांग ना मला.
हे नाही असा. निघले. अरे काय झालं?
झालं? तू बूट आहे भाऊ.
ए भूतेवाले, अरे उठ रे, काय झालंय तुला? एवढा घाम कस का आलाय? ए अरे तुला काय झालंय नेमकं सांग ना मला, काय झालं तुला एवढं? असं काय पाहू राहिलं भाई?
जे नव्हतं व्हायचं ते झालंय.
काय झालंय तुला?
तू येतोय का ते सांग.
नाही मला नाही यायचं. कुठं जायचंय?
घरी चल.
घरी कशाला येऊ मी?
बरं मग इथेच मी चाललो.
पळून पळून कुठपर्यंत पळशील? शेवटी माझ्याकडेच यायचंय तुला.
मी काय केलं तुमचं? मला कावर मारताय तुम्ही? मी काय बिघडवलं तुमचं? तुम्ही कावर मला मारताय?
तुम्ही मला का बरं मारता? तू पण मरणार आहे.
मला सोडून द्या, मला जाऊ द्या घरी.
अरे कोण पडलाय इथे? कोण पडलाय इथे? दारू बिरू तर ना काय? ए उठ, ए उठ रे, ए उठ. हे काय झालं? पाणी पे धर. उठ. घे पाणी पी. काय झालं? झालं काय? भूत इथं? तू एवढा चिखलाने कस काय भरलाय? दारू बिरू प्यायले?
थांबू नका, इथं भूत आहे.